नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मोरे टेळकीकर, बळीराजा 4488 यूट्यूब चॅनल व फेसबुक पेजच्या माध्यमातून आज 28 नोव्हेंबर वार शुक्रवारचा आपणास घेऊन आलो आहे नांदेड जिल्ह्यातील सुप्रसिद्ध असलेल्या जांब-जळकोट बैल बाजारमध्ये. बघून घ्या मित्रांनो, या ठिकाणी भरपूर प्रमाणात बाजार भरलेला आहे. जुना बैल बाजार हाऊसफुल होऊन खाली शेतात पण बाजार गेलेला आहे. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आजचे लाईव्ह बाजार भाव. जोड
वाघमारी तंडा, शिवाजीनगरच्या खाली.
शिवाजीनगर वाघमार तंडा,
गुत्ती
गुत्ती गुंशीच्या पुढं. बघून घ्या, काळ्या बांड्या कलर मध्ये जनावर राहते, जांभळा बांडा येते. बघता हो काय दाताला?
आदत आहेत.
दोन दात आता नेमके करायले. बघून घ्या, काय किंमत सांगितली बाय?
1,25.
1,25,000 सांगायले. का मला कोण्या कोण्या झोपलेत? बघून घ्या, समान उंची सारखं रंगरूपामध्ये असलेला जोड आहे, एकदम टॉपचा जोड आहे अवधतमध्ये. म्हणजे दोन दात व्हायलेत आता. बघून घ्या मागच्या समोरच्या पायाला. किंमत 1.25. कामाला सगळ्या पेटले,
लावून घ्यायचं.
माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही काहीच नाही, सगळी गॅरंटी राहील.
काहीच नाही,
बघून घ्या, सारख्या रंगरूपाला उंचीला असलेला जोड आहे. मोबाईल नंबर सांग बाया.
89 99 68 45 22.
89 99 68 45 22. शेतकरी व्यापारी?
शेतकरी.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर किमतीला कमी रमी होईल.
होईल.
वडाभर पुढे जोडीलाच वडा. तू सोड तसं, हा चलून दाखव. बघून घ्या, समान उंची सारखं रंगरूप असलेला जोड आहे. घेऊन या इकडे आणि इकडे. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. चालते, ठीक. हा गिरगा कुठे ते? जिरगा जिरग्याचे होतं. बघून घ्या, जळकोट तालुक्यातल्या पिवळ्या आणि गवळ्या कलर मध्ये कपाळाला चंद्रे हात. मामा काय वय आहे याचे?
1.5 वर्ष.
दीड दीड वर्ष. काय किंमत ठेवली याची?
81.
81,000 रुपये म्हणाले. कामाला झुपलीत कशाला?
नाही बाबा, लोडाला लावले तेवढं सारभर.
पालत्या खोडाला लावले, दुसरं कशालाही नाही. दीड दीड 18-18 महिने वयाचे गोरे हात मित्रांनो, बघून घ्या. रंगरूपाला सारखा जोड लावलेला आहे. हरण्या गवळ्या कलर मध्ये येतात. मामा झुले घुरे काही नाही ना? मारणार फिरणार धावणार नाहीत की? सांगा मोबाईल नंबर तुमचा.
Mobile number
89.
उठा की जरा, तुम्हाला काय नको वाटायला काय?
मामा कटळ्याने करायले.
9689.
9689713575.
9689713575. मामा, चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की?
हा, कमी रमी होतील.
देणार जमून?
हा, जमून देणार.
याला कटाळाय काय झाला आता तर 11 वाजले तर बाजारची सुरुवात झाली आता. होय, किती बाऱ्या उठीतात की माणसं बसलेलं.
हा.
बघून घ्या, इथं लाईव्ह सौदे चालू आहात मित्रांनो.
टाकून दिला म्या. बायना कोणाचा गेलो?
31,000ला घेतलं.
दे ना, दे ना, दे ना, दे ना, दे ना, मला नाही काय, दे ना, दे ना, हा, दे ना, दे ना, दे ना,
31,000ला. आता गुण आणते. आम्ही घेईना.
हा,
नाही नाही, त्याला देऊ द्या. इकडे द्या, इकडे द्या.
दे ना, दे ना, हा, दे, दे, दे.
त्याला द्या, त्याला द्या. द्या, त्याला.
31 पाचशे द्या, 31 पाचशे, 31 पाचशेला, हा, 31 पाचशेला, हा, घ्या, जाऊ दे, जाऊ दे, हा, म्हणून द्या.
घेईना आम्ही. घेईना. घेईना, घेईना. हा, त्याला द्या, त्याला द्या. घ्या हो, 31 पाचशेला घ्या. थांबा, माझा हात मोडता का?
हा, नाही, घे ना.
मी देतो तुम्हाला पैसे.
नाही, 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 घे ना हो.
थांबा, 31,000ला घ्या.
घ्यायचं नाही.
इकडे या आपल्याला.
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
तसलं राहते काय कुठं जवळ बसून.
काय बी नाही, त्याचा बयान नाही आमच्यापाशी. हा, त्याचा बयान नाही आमच्यापाशी. बयान नाही ना, कोणी बयान घेते. हा, दे बयान. खाऊन घेऊन मला तुम्हाला टाकून पाणी पिऊ द्या. हा, हा, 31 पाचशे दे ना. हा, 32, हा, नवा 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 कसले जमणार ते?
ए जबान गेली.
कष्टाला खेळा या त्याला खेळा. हा, बिगर जरा होता ते.
येऊ का?
हा हा, बाजारी बाजारी ते 32 म्हणले तर तुम्हाला म्हणला मी असं तर हो म्हणा, पाचशे सोडू नका. त्याने येतात जाऊन आता.
बघा, पाचशेसाठी सोडू नका.
हा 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 हा
हा, पाचशेसाठी उकळवायची करू नका.
बघून घ्या मित्रांनो, हा गोरा दिलाय
हा, पुढे
32,000ला गोर इकलंय.
हा, बघा सोडून.
खात असेल आणि दुसऱ्यांना कशी खावा?
ऐक ऐक.
जांभळी जोडी कुरुळ्याचे होतं.
कुरळाचा अवघड.
काय किंमत सांगितली याची?
दोघांची 80 म्हणालो.
दोन्हीचे 80. बघून घ्या, जांभळ्या कलर मध्ये जोड आहे. काय वय?
आदत आदत आहे म्हणा.
आदत हात दोन्ही बी.
हा, अजून कोणत्याही कामाला लावा, कोणत्याही इथे लावून देतो.
कामाला कोण्या कोण्या झोपलेत? बर, असे आहे की गोरे पशी तुम्ही या समोर या. कोण्या कामाला लावा.
न्यूज चॅनल आहे काय?
हा हा, न्यूज चॅनल आहे. गाडी वखराला कशा लावा कामाला?
गाडी, वखर, नांगर, पेरणी.
कोण्या कामाला लावा ते?
आता 4 एकर हरभरा टाकून आलोय. 8 दिवसाची गोष्ट आहे.
बर, नांगरा मागे टाकलाय.
हा,
मामा, शेतकरी की व्यापारी?
आता याच्यावरून तर दिसत असेल व्यापारी आहे की शेतकरी आहे.
नाही नाही, सांगा ना तुम्ही, तुमची मुलाखत चालू आहे, सांगा की.
शेतकरी आहोत.
शेतकरी, बर बर.
आणि पत्ता पाहिजे असेल तर कोमातांडा, कुरुळा.
हा,
फोन
कुरुळ्याच्या तंड्यावरले हात. मोबाईल नंबर सांगा.
हा, मोबाईल नंबर पाहिजे असेल तर मोबाईल नंबर सांगतो, नोट करून घ्या. 9765444671.
बरं, चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर किमतीला जमून देणार की?
बिलकुल बिलकुल देणार.
हा, कमी रमी करून दे.
हा, माझेही 2 रुपये मलाही निघावं. वर्षभर मी जे चारलोय, चारा पाणी केलोय, त्याचंही मला निघावं. पुढे घेणाऱ्याला बी निघावं 2 रुपये, त्यालाही काम करण्यासारखे राहावं तर घ्या.
बरं बरं, चालते, ठीक आहे. देणार जमून?
बिलकुल देणार.
चालते, ठीक आहे. जोडी
मोहिजा परांडा, मोहिजा परांडा.
वैजा परांडा कुठे येते इथं?
हा, आपल्या कंधारमध्ये.
कंधार तालुक्यातले आहेत.
हा, एक दोन दात
काय दाताला?
दाताला 2
हा, एक चार
दोन दात कोणता आहे?
पलीकडे.
पलीकडला दोन दात, अलीकडला चार दात. काय किंमत ठेवली ह्याची?
त्याची किंमत 120.
1,20,000.
1,20,000 रुपये सांगालेत. बघून घ्या, दोन दात चार दात मध्ये तांबड्या कलर मध्ये जोड आहे. मामा कामाला कोण्या कोण्या लावलेत?
गाडीला लावून देतो, नांगराला कोणतंही लावून देतो.
नांगराला, पाळीला,
नांगराला, पाळीला, कोण्याही कामाला लावा
हा
कोण्या बी कामाला
शेतातल्या.
हा,
शेतात.
बर, शेतकरी की व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी.
शेतकरी. मामा किमतीला कमी रमी होतील की?
हा, होतेच थोडे.
माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही नाही?
काहीच नाही,
काहीच नाही.
काहीच नाही, सगळी गॅरंटी राहील.
गॅरंटी.
हा, गॅरंटी.
बर बर, वैजा परांड्याच्या हात बघून घ्या मित्रांनो, कंधार तालुक्यातल्या जोड. त्याला इकडे हा ना जोडीवर ते पलीकडं. 1,20,000 रुपये किंमत सांगायला. बघून घ्या मित्रांनो, सारखं रंगरूप असलेल्या, उंचीला समान हात आहे. मोबाईल नंबर सांगा मग.
नंबर सांगू?
हा, number.
Mobile number, mobile 88
88 0
हा, बोलते.
0 50 75
50 75 6
हा, हॅलो.
6 84.
84.
हा, जा बाबा ते.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देताल.
हा
चॅनल जोडून गिरायकाला तर जमून देताल.
हा, जा मग.
हो, जमन.
मामा अलग अलग देता की दोन जातीत वाटालीत जरा?
अलग अलग
तुमच्या मनावर आलं का?
आमच्या नाही, घेणाऱ्यानं जर समजा हे फोडून
हा
फोडून देतो.
मागले तर मागितलं देता.
हा,
हा, देतो.
त्याला अलीकडेच काय किंमत होईल?
ते 60 दोघाची 60 60.
60-60 फोडून मागलं तरी 60-60 हजारानं.
हा.
चालते, ठीक आहे. तीर्थ धानोरा बघून घ्या. दाताला दाताला आलेत कधी? कामाला उभं राहून चालतात. बघून घ्या, तांबड्या कलर मध्ये जोड आहे मित्रांनो. तीर्थ धानोरच्या हात दाताला आलेले आहेत. मग कामाला जोरात आहात की उभं राहून चालतात दिवसभर? बघून घ्या जोड मित्रांनो. थोडा लहान मोठा आहे का नाही? आहे का फरक आहे थोडा? मामा माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काय काहीच नाही, सगळी गॅरंटी राहील.
काहीच काहीच नाही.
काय किंमत?
किंमत 1.40 म्हणजे.
1,40,000 रुपये सांगायला. मामा शेतकरी की व्यापारी? शेतकरी. मोबाईल नंबर सांगा. 70 51 70 57 60 19 66. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर किमतीला कमी रमी होतील. गॅरंटी सगळीच राहील कामाची, माऱ्या बशा झुल्या गोऱ्या चाक. चालते, ठीक.
ज्योती.
अहमदपूर शेंदगे.
अहमदपूर पसल्या सिंदगीचे. दाताला?
दादाला 6 दादा.
हे बी ते बी एकदम लहान मापामध्ये जनावर आहात मित्रांनो, 4 फूट उंचीमध्ये. बघून घ्या. एक जांभळा बांड आहे, एक तांबडा बांड आहे. हे इथं जोडच आहे की मामा आहे? काय किंमत ठेवली याची?
1 लाख रुपये.
याची 1 लाख रुपये. बर, 1 लाख रुपये म्हणल्या चालते. बघून घ्या मित्रांनो, हा जोड आहे सिंदगीचा. सांगा मोबाईल नंबर.
9529.
9529.
983090.
983090. कामाला कोण्या कोण्या झुपलेत?
कामाला समजाच कामाला आहे.
सगळ्या कामाला लागलेल्या आहेत. दाताला 6 दात मध्ये. माऱ्या बशा झुल्या घुऱ्या बाराबटा काही काहीच नाही, सगळी गॅरंटी राहील. किमतीला कमी रमी होतील की भाय? होत मामा जळकोटचे इथले जवळचेच होतं. काय काय वय आहे याचं? अडीच अडीच दोन दोन वर्ष वय आहे. काय किंमत सांगायला जोडीची? दोन हात गोरे मित्रांनो, बघून घ्या. 90,000 रुपये सांगायले तर वानेरी काळ्या बांड्या कलर मध्ये गोरे हात आहे. मग 90 जास्त होतात घ्यायचे, जमून देणार. अच्छा. तेही तुमचंच होय
ते नाही
मामा? झुल्या घुऱ्या काही नाही की?
नाही नाही नाही, गॅरंटेड, विश्वासाने गॅरंटेड.
मार्क गिरक बर बर, सांगा मोबाईल नंबर.
Mobile number 8390.
हा. 8390.
83.
83.
3914.
3914. मामा शेतकरी ना?
हा, शेतकरी.
किमतीला काय होतील?
जमून देऊ का?
जमून देणार. ठीक आहे, चालते. शेंद्री सुनेगावचे. बघून घ्या. दाताला काळ्या राकोंडे कलर मध्ये, काळा राकोंडे गवळ्या कलर मध्ये जोड आहे मित्रांनो. दाताला काय म्हणल्या? साताळ आहे आणि दुसरं?
दाताला काय आहे ते जेवाय गेलेत माणसं.
बर बर, काय किंमत सांगितली याची?
90.
90,000 रुपये सांगालेत. बरोबर किंमत, एकदम मापक किंमत सांगालेत. साताळ्या कोणता आहे? अलीकडं आहे. कामाला पक्के मित्रांनो. हे साताळ्या म्हणजे दात याला 7 हात बैलाला, तसे तर टोटल दात 8 असतात कुठल्याही बैलाला. याला ह्या एका बैलाला 7च दात हात म्हणून साताळ्या म्हणतात त्याला. बट्टा आहे समजा ते 7 दाताचा. सांगा मोबाईल नंबर भैया, मोबाईल नंबर सांगा. सांगा काय व्हायला तुमचा, सांगा की. 80 80 33 27 04.
होय, कामाला धरलेत का?
कामाला लावून घ्या.
दाजी हे साताळे आहे म्हणा अलीकडं.
स्वतः.
म्हणाले बा ते.
किमतीला कमी रमी होतील बाय? हा देणार जमून.
बरं बरं घ्यायच्या वेळेला लावतो फोन.
गावची होत मामा?
पालमपाशी जवळा.
हा पालम पसल्या जवळ्याची होत.
जवळा पालम. हा गुळकंडचे सास आहे.
दाता सहा दात. गुळकंड जवळा.
हा गुळकंड, हा जवळा गुळकंड जवळ जवळच आहे.
बर बर. सहा दात मध्ये काय किंमत ठेवली बाय? 1,35,000 रुपये सांगायले. बघून घ्या, सारखं रंगरूप असलेले जनावर राहतात. जांभळ्या तेल्या कलर मध्ये जोड येते मित्रांनो. कपाळाला चंद्रे हात, दाताला सहा दात मध्ये. मामा कामाला उभं राहून दिवसभर. हा सांगा मोबाईल नंबर तुमचा.
96 37 16 35 14.
96 37 16 35 14. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर किमतीला कमी रमी होतील की?
हो हो.
माऱ्या बशा झुल्या गुऱ्या सगळी गॅरंटी.
सगळं बस
बर, याला जरा पलीकडे हाना बरं जोडीवर जोडून.
घराजवळ मारणं हे ते बाईनं लेकरानं गड्यानं काही धरायचं गळ्याला मिठी घालून.
हा घेतस. बस बस. बरं बरं, सगळी गॅरंटी मामा. बरं बरं, चांगला आहे जोड सारखा आहे. कामाला जोरात आहात की मग?
हा आमची गंगथडीची जमीन की नाही
बरं बरं, थोडं शिंगावर ध्यान दिलं नाही का हो? तुमची गंगथडीत जमीन उभं राहून चालतात दिवसभर?
उभा राहून हो दिवसभर.
बर बरं, उसात कशात आहे हा ना दिवसभर मोठ्या जोरावर चालतात उभं राहून. चालते, ठीक आहे. हरसूळ हसूळ कुठे येते बघून घ्या. कपाळाला चंद्रा, मानाला गवळा आणि तांबड्या कलर मध्ये गोरा आहे मित्रांनो. एकदम टॉपचा गोरा आहे बाजारमधला. दाताला
दाताला चार व्हायला, दोनच होता, अजून चार झाला.
आता चार दात व्हायला नेमका. काय किंमत ठेवली याची?
75.
75,000 रुपये सांगायले एका गोऱ्याची किंमत मित्रांनो, बघून घ्या. मामा कामाला कोण्या कोण्या चाललाय?
चला लावून घ्या.
कशालाही लावून घ्या. एकच आहे तुमच्यापाशी, त्याला जोडी नाही. बरं, किमतीला कमी रमी होईल की? सांगा मोबाईल नंबर.
86 98 80 52.
86 98 80 52. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर कमी रमी करून देणार. 75,000 सांगायला, काय होईल फायनल किंमत?
मागावं लागेल.
बर, महाग गिरायक आल्यावर जमून देणार. माऱ्या बशा झुल्या गुऱ्या काही नाही, सगळी गॅरंटी राहील.
काहीच नाही, पुरी गॅरंटी. लेकराला वडायला, बायाला वडायला, कुणाला बी.
बर, शेतकरी व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी. चालते, ठीक. काय सांगायला किंमत?
1.15.
1,15,000 रुपये सांगायले. पिवळ्या गवळ्या कलर मध्ये कपाळाला दोन्ही चंद्रे आहेत. बघून घ्या मित्रांनो, ते तोंड इकडे करा का. हा हा, चंद्रे दिसू दे. 1,15,000 मापक किंमत सांगायले, बघून घ्या. दाताला दाताला दोन्ही आल्यासारखेच हात दाताला, बघून घ्या.
एक सहा एक आले.
बर बर, कोणता होय सहा दात? पलीकडला. समान उंची सारखं रंगरूप असलेला जोड आहे मित्रांनो, बघून घ्या. 1,15,000 सांगालेत. कोणतं गाव मामा? कुरुळ्याचे होत. बर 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 बर.
कोमातांडा.
कामाला कोण्या कोण्या लावले?
बैलगाडीला लावले,
बैलगाडीला लावलो, हळदीच्या सरीला लावला.
हा, असे आहे की बैलाजवळ
कसल्याही कामाला तुम्ही लावून घ्या,
कोण्याही कामाला चालायची गॅरंटी.
गॅरंटी आपली.
बरं, माऱ्या बशा झुल्या खुऱ्या काही नाही, सगळं गॅरंटी राहील.
12 पट्टे आपले, Guarantee guarantee.
चाल, सांगा मोबाईल नंबर.
7620 1773 35.
7620 1773 35. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार.
हो, होईल होईल.
किमतीला होईल कमी रमी? हा, चालते, ठीक आहे. गावचा गोरा? माळा कोळीचा होय. दाताला चार दात मध्ये आहे.
दाताला चार.
काय किंमत ठेवली याची?
याची 60,000 सांगायची, 55,000 ला द्यायचं.
60 सांगून 55ला देऊन टाकायचं. बघून घ्या. तर
कोणत्याही गोष्टीची गॅरंटी कामाला.
एरंडी तांबडा गवळ्या कलर मध्ये गोरा आहे मित्रांनो. कामाला कशाला लावा, उभं राहून चलत नसेल चलते.
कशाला उभं राहून, उभं राहून.
बरं बरं. दाताला चार दात मध्ये सिंगलच आहे.
दाताला चार.
माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही नाही ना?
काही नाही, काही नाही.
काही नाही. सांगा मोबाईल नंबर.
8459 87 02 26.
8459 87 02 26. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर किमतीला कमी रमी होईल की?
हो, काही कमी रमी बैठकीला बसल्यावर काही आमना सामने कमी रमी होईल.
चालते, ठीक आहे. जो गोरा हा कोळनूर.
कोळनूर दादा, कोळनूर कोळनूर.
किती वय? वय एक वर्ष वय. काय किंमत ठेवली? 45,000 रुपये सांगायलेत. बघून घ्या. शेवर गवळा कलर मध्ये जो गोरा आहे मित्रांनो, एकच आहे काय? बर. कशाला झोपलाय कामाला?
नाही दादा, तुझं
जांब-जळकोट बाजारामध्ये गोरा आहे मित्रांनो, बघून घ्या. कामाला झोपलं नाही म्हणा. वडाभर पलीकड आणा आली. झुल्या घुऱ्या माऱ्या काही नाही की?
काहीच नाही, काहीच नाही.
मोबाईल नंबर सांगा.
90 49 28 27 74.
90 49 28 27 74. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर किमतीला कमी रमी होईल की? हा, जमून देणार. जोडी कल्लाळीचे होत.
कल्लाळीची
काय किंमत सांगितली?
1.50.
1.50, 1.5 लाख रुपये सांगायलेत. बघून घ्या. वानेरी कलर मध्ये आता जनावर देवणी जातीमध्ये. दाताला दोन दात, दोन दात, चार दात कोणता आहे?
दोन दात, चार दात, दोन दात, चार चार ते.
चार पलीकडला आहे, अलीकडला दोन दात आहे. ह्याची मान बरोबर करा समोर. मामा शेतकरी ना?
हो शेत.
कामाला कोण्या कोण्या लावलेत?
कशाला लावले, फक्त गाडी तेवढी लावली नाही.
गाडी लावली नाही. शेतातल्या कोण्या?
बाकी पूर्ण शेतातल्या कामाला.
शेतातल्या कामाला गाडी का लावली नाही? गरज पडणार.
गाडी आमचं कामच पडणार, गाडी ट्रॅक्टर आहे घरी.
बर बर. बघून घ्या. तब्येतीनं तंदुरुस्त, 5 फूट हाईट मध्ये असलेलं जोड आहे मित्रांनो.
1.5 लाख रुपये किंमत सांगाले तुम्ही. सारखे उंचीला रंगरूपाला सारखे असलेले जोड आहे. मोबाईल नंबर सांगा मग.
770 990 17 73.
770 990 17 73.
73.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर किमतीला कमी रमी होतील की?
हो.
किंमत कमी रमी करून देणार का मग?
हो हो, काय अडचण नाही, काय हा, सगळी गॅरंटी राहील.
हा, सगळी गॅरंटी राहील. माऱ्या माऱ्या बशा झुल्या घुऱ्याच्या
सगळं गॅरंटीचा, कामाची गॅरंटी,
चालते कामाची आणि 12 बट्टा.
12 बट्ट्याची गॅरंटी.
हा चालते, ठीक आहे. जोडी मग गोनेगावचे मामा दोन कलर मध्ये दोन केल्या.
गोनेगाव. गोनेगावचे. गोनेगाव. हा, घरी जन्मलेले आहे.
दाताला दाताला
दाताला सहा सहा.
6 दात झालेत.
आता पाडल्यात नेटके वेवला.
किंमत काय ठेवली याची?
किंमत 2.25.
2,25,000 रुपये सांगायलेत. बघून घ्या, दोन जातीमध्ये दोन हात, एक तांबडा आहे आणि एक जांभळा बांडा येते. दाताला 6 दात मध्ये जोड आहे. मामा कशा कशाला लावलायत कामाला?
सगळं काम लावलं, गाडी लावल्या,
कोण्या कामाला लावा? हा बरं बरं, कोण्या कामाला लावा?
कोणी काम.
शेतकरी की व्यापारी मामा?
शेतकरी.
शेतकरी. बघून घ्या, शेतकऱ्याचा जोड आलेला आहे. 2,25,000 रुपये किंमत सांगाल.
शेती हाय 5 एकर, 5 एकर मध्ये एवढे बैल आहेत.
<laughs> हाऊस पाहिजे मामा, हाऊस पाहिजे.
हा, म्हणजे पोरग पहिलवानकी करणार गेलं म्हणून हे पहिलवान आपलं हे आजी.
बघून घ्या मित्रांनो, एवढी मोठी जोडी ठेवून रान 5 चक्कर हाय म्हणाले, वेता मांडाले ते. मामा सांगा काय म्हणले आता?
5 एकर जमीन आहे,
5 चक्करला 2 लाख रुपये जोडी ठेवली.
एवढी जोडी ठेवला.
जो दुसऱ्याच रान करता काय
दुसऱ्याचं काय आता करता, बटाई सुटाई, पण घरची 5 एकर आहे.
करता? बर बर, सांगा मोबाईल नंबर.
हे काय ते मोबाईल नंबर सांग,
मोबाईल नंबर सांगा.
Mobile number.
98 23 65 97 04.
98 23 65 97 04. तुम्ही चिरंजीव काय?
हा
हा.
त्यानं पैलवानकी करायला पाहिजे होती, केलं नाही म्हणून हे पैलवान ठेवल्या. <laughs> चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार की?
हा, जमून देणार,
हा, किमतीला होतील कमी रमी. मामा माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही नाही.
काहीच नाही.
वापस वापस.
12 बट्टीन हमको
बरं मामा, हे दोन जोडावर दोन जातीला दोन हात फोडूनही देणार.
हा, ते फोडून बी देतात ते तसं बी.
फोडून बी देणार.
बर बर, फोडून म्हणल्यावर काय काय किंमत आहे तांबड्याची?
आता मध्ये बाहेर देता फोडून,
बर बर, लाख रुपयाच्या जवळ बाहेर जसं आलं तसं समजा.
शे पाचशे कमी, शे पाचशे वरी.
चालते, ठीक आहे.